नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मंगळवार दिनांक नऊ एप्रिल दोन हजार चोवीस साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket मराठीच्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket मराठीच्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज सोमवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या मंगळवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे आपण बँक निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. बँक निफ्टीमध्ये आपण बघू शकतो की आज ओपनिंग गॅप अप ओपनिंग बघायला मिळालं. जनरली मी असं कायम म्हणतो की साठ सत्तर टक्के वेळा असं होतं की गॅप अप ओपनिंग झालं तर पहिल्यांदा आपल्याला एकदा प्रॉफिट बुकिंग बघायला मिळतं आणि त्यानंतर मग जर मार्केट अपट्रेंडमध्ये असेल, तेजीच्या ट्रेंडमध्ये असेल तर त्यानंतर मग आपल्याला पुन्हा एकदा बाउन्स बघायला मिळतो. आज त्याच पद्धतीनं आपल्याला मुवमेंट बघायला मिळाली आणि आपल्याला आठवत असेल तर ह्यापूर्वी बँक निफ्टीमध्ये आपल्याला लाईफ टाईम हाय बनलेला होता आणि आज आपण तो लाईफ टाईम हाय ब्रेक केला आणि अठ्ठेचाळीस हजार सातशे सोळाच्या आसपास आपल्याला हाय बनलेला दिसला. एकदा आपल्याला लाईफ टाईम हाय बनल्यानंतर मोठं प्रॉफिट बुकिंग अपेक्षित असतं आणि त्या पद्धतीनं एक प्रॉफिट बुकिंग इथे आलं पण पण सुदैवानं ह्या प्रॉफिट बुकिंग नंतर लगेचच आपण बँक निफ्टीमध्ये सावर किंमत सावरलेली दिसली आणि मग शेवटी थोडंसं काय झालं, एक साईडवेज मुवमेंट करून आपल्याला क्लोजिंग बघायला मिळालं. तर थोडक्यात असं झालं की गॅप अप ओपनिंग, त्यानंतर सेलिंग, त्यानंतर एक बाउन्स, परत एकदा सेलिंग आणि मग पुन्हा एकदा कॉन्सॉलिडेशन. जनरली टिपिकली जेव्हा मार्केट अपट्रेंडमध्ये असतं तेव्हा असंच काहीतरी आपल्याला बघायला मिळतं. व्होलॅटिलिटी दिसते, खाली येताना येतंय असं वाटतं, मध्येच बाउन्स येतो, परत खाली येतं, म्हणजे आपल्याला मार्केटमध्ये एक सलग कोणताही ट्रेंड बघायला मिळत नाही. त्याच पद्धतीनं आज बँक निफ्टीमध्ये आपल्याला चित्र बघायला मिळालं. आता येणाऱ्या काळामध्ये कशा प्रकारे आपल्याला चित्र बघायला मिळू शकतं ते आता बघूया. तर वरच्या बाजूला आपण काय केलंय, जो लाईफ टाईम हाय आज बनलाय तर तोच आपण वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल म्हणून घेतलेला आहे. अठ्ठेचाळीस हजार सातशे सोळा आहे, आपण अठ्ठेचाळीस हजार सातशे असं समजून वरचं अनालिसिस करणार आहोत. खालच्या बाजूला जर आपण बघितलं तर ज्या वेळेला लाईफ टाईम हाय बनला त्यानंतर जे सेलिंग आलंय तर ते आहे साधारणपणे अठ्ठेचाळीस हजार पाचशेच्या दरम्यान, अठ्ठेचाळीस हजार चारशे नव्याण्णव आहे. त्यामुळे ही अठ्ठेचाळीस हजार पाचशेची लेवल आहे, वर अठ्ठेचाळीस हजार सातशेची लेवल आहे असं समजून आपण सर्व विश्लेषण करणार आहे. आता समजा फ्लॅट ओपन झालं तर लक्षात घ्या अठ्ठेचाळीस हजार सहाशेच्या आसपास जर ओपन झालं तर काय होऊ शकतं, वर शंभर पॉईंट आहे, खाली शंभर पॉईंट आहे आणि त्यानंतर आपल्याला काय दिसणार आहे, ब्रेकआउट दिसणार आहे. तर ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. ओपनिंग कुठे होतंय, उद्या जर गॅप अप ओपन झालं तर काय होऊ शकतं, थोडंसं वर ओपन झालं आणि त्यानंतर पुन्हा आपण अठ्ठेचाळीस हजार सातशेची लेवल ब्रेक केली तर मात्र आपल्याला वरच्या दिशेनं ब्रेकआउट बघायला मिळू शकतो आणि अठ्ठेचाळीस हजार सातशेच्या वर जर टिकलं तर मग अठ्ठेचाळीस हजार आठशे, अठ्ठेचाळीस हजार नऊशे आणि अगदी एकोणपन्नास हजारची लेवल सुद्धा मग आपण उद्या टच करू शकतो. तर हे झालं वरच्या दिशेनं आपल्याला ब्रेकआउट आला तर कशा पद्धतीनं मुवमेंट होऊ शकते. जर इथे फ्लॅटच ओपन झालंय आणि फ्लॅट ओपन होऊन समजा खाली येत असेल आणि अठ्ठेचाळीस हजार पाचशेची लेवल जर आपल्याला खालच्या दिशेनं ब्रेक झाली तर मात्र काय होऊ शकतं, थोडंसं सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं, अठ्ठेचाळीस हजार चारशे पर्यंत आपण खाली येऊ शकतो. आणि इथे थोडंसं आपल्याला सावध राहायचं आहे, कारण हा जो भाग आहे अठ्ठेचाळीस हजार चारशे ते अठ्ठेचाळीस हजार पाचशे हा आपल्याला सपोर्ट झोन आहे. त्यामुळे इथे थोडासा एकदा बाउन्स येऊ शकतो आणि पुन्हा जर ही लेवल खाली जात असेल ब्रेक करून तर मग आपल्याला काय होऊ शकतं, मग खालच्या लेवल जे आहेत अठ्ठेचाळीस हजार तीनशे किंवा अठ्ठेचाळीस हजार दोनशे ही टार्गेट मग त्यानंतर आपल्याला बघायला मिळू शकतात. हा सपोर्ट झोन आहे, त्यामुळे खाली येत असेल तर इथे थोडंसं सावध राहणं आपल्याला आवश्यक आहे. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. तर हे झालं बँक निफ्टीचं अनालिसिस, उद्या कशा पद्धतीनं बँक निफ्टीमध्ये मुवमेंट होऊ शकते. आता उद्या ज्या इंडेक्समध्ये वीकली ऑप्शन एक्सपायरी आहे त्या इंडेक्सचा चार्ट आता आपण ओपन करूया आणि त्या इंडेक्सचं नाव आहे फिन निफ्टी. मंगळवार असल्यामुळे फिन निफ्टीमध्ये आपल्याला उद्या वीकली ऑप्शन एक्सपायरी बघायला मिळणार आहे. तर आपल्याला आता, अ, त्याचं अनालिसिस करायला सुरुवात करूया. तर त्याच्यामध्ये सुद्धा तुमच्या लक्षात येईल की ह्या इथे आपण एक हाय बनवला आणि साधारणपणे हा लो, अ, लो लेवल ही खालच्या बाजूची घेतली आहे. याचं कारण असं आहे की उद्या एक्सपायरी असल्यामुळे थोडंसं आपल्याला जास्त अंतर, अ, दोन इम्पॉर्टंट लेवलमध्ये घेतलेलं आहे आणि हे शंभरपेक्षा जास्त अंतर असल्यामुळे आपण इथे सेंटर लाईन सुद्धा काढलेली आहे. खालची लेवल जी आहे ही एकवीस हजार पाचशे पन्नासची आहे, वरची लेवल जी आहे ही एकवीस हजार सहाशे सत्तरची आहे. तर ही आपण एकवीस हजार, अ, सहाशे पंच्याहत्तरची लेवल आहे असं समजणार आहे आणि त्यानुसार वरची टार्गेट काढली आहेत. एकवीस हजार पाचशे पन्नास समजून आपण खालची लेवल टार्गेट्स काढलेली आहेत आणि ही जी सेंटर लेवल काढली एकवीस हजार सहाशे बाराच्या आसपास, तर त्यानुसार आपल्याला लक्षात घ्यायचं. समजा इथे खालच्या बाजूला ओपन झालं आणि इथून वर जात असेल तर थोडंसं काय होईल, सकाळच्या सत्रामध्ये आपल्याला माहिती आहे की एक्सपायरीच्या दिवशी दोन्ही बाजूनं मुवमेंट होऊ शकते. समजा पहिलं वर गेलं तर परत खाली येऊ शकतं, खाली सपोर्ट येईल, परत असं थोडंसं सकाळच्या सत्रात साईडवेज होऊ शकतं आणि नंतर मग ज्या दिशेनं ब्रेकआउट येईल, वरच्या दिशेनं ब्रेकआउट आला समजा तर एकवीस हजार सहाशे पंच्याहत्तरच्या वर टिकत असेल तर मग एकवीस हजार सातशे पंचवीस, एकवीस हजार सातशे पंच्याहत्तर आणि एकवीस हजार आठशे पंचवीस अशी तीन लेवल वरच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. जर समजा खालच्या दिशेनं ब्रेकडाऊन झालं आणि एकवीस हजार पाचशे पन्नासच्या खाली टिकत असेल तर मग एकवीस हजार पाचशे, एकवीस हजार चारशे पन्नास आणि एकवीस हजार चारशे अशा तीन लेवल्स आपल्याला खाली बघायला मिळू शकतात. तर हे झालं आपल्याला फिन निफ्टीचं अनालिसिस. फिन निफ्टीमध्ये खालच्या बाजूला ओपन झालं तर काय होऊ शकतं, वरच्या बाजूला ओपन झालं तर मग वरच्या बाजूला ब्रेकआउट येण्याची शक्यता आपल्याला वाढते. खालच्या बाजूला ओपन झालं आणि खालच्या दिशेनं ब्रेकडाऊन झालं तर मग खालच्या दिशेनं जाण्याची शक्यता सुद्धा आपल्याला वाढते. ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. तर हे झालं निफ्टी आणि फिन निफ्टीमधलं आपल्याला उद्यासाठीचं डिटेल विश्लेषण. आता आपण बघणार आहोत की उरलेले जे दोन चार्ट आहेत या दोन चार्टमध्ये आपल्याला मी तुमच्यासाठी रेफरन्ससाठी देतोय, तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट काढून ठेवू शकता. निफ्टी आणि फिन निफ्टी प्रमाणे ह्याही दोन्ही इंडेक्सचं तुम्हाला विश्लेषण करता येऊ शकतं. आपण इथे बघतोय हा निफ्टीचा चार्ट बघतोय, तर ह्याचा पाहिजे असेल तर तुम्हाला स्क्रीनशॉट काढून तुम्ही घेऊ शकता. निफ्टीमध्ये सुद्धा आज आपण नवीन लाईफ टाईम हाय बनवलेला आहे. त्यानंतर आपण पुढे जाऊया आणि शेवटचा इंडेक्स जो आहे निफ्टी मिड कॅप सिलेक्ट, तर त्याचा सुद्धा आम्ही तुम्हाला चार्ट दाखवतो. आज निफ्टी मिड कॅप सिलेक्टमध्ये एक्सपायरी होती आणि प्रचंड व्होलाटाईल एक्सपायरी आपल्याला बघायला मिळाली. तुम्ही बघू शकता गॅपअप, खूप गॅपअप ओपन झालं, लगेच सेलिंग आलं. आदल्या दिवशीचं ज्या एरियामध्ये क्लोजिंग असतं तिथे सपोर्ट घेतला जातो, तिथनं सपोर्ट घेतला, बाउन्स आला, त्यानंतर खूप मोठं सेलिंग आपल्याला बघायला मिळालं. जनरली अशा प्रकारे खूप व्होलाटाईल मुवमेंट फार क्वचित आपल्याला बघायला मिळते. आणि त्यानंतर सुद्धा तुम्ही बघू शकता इथपर्यंत लो बनवल्यानंतर पुढच्याच पंधरा मिनिटांमध्ये आपण इथपर्यंत रिव्हर्स सुद्धा केलं, म्हणजे सेलिंग झालं. म्हणजे इथे सुद्धा बघा सेलिंग झालं, जवळजवळ तेवढं आपण पंच्याहत्तर टक्के भाग रिकव्हर केला. त्यानंतर पुन्हा सेलिंग झालं, परत पंच्याहत्तर टक्के भाग रिकव्हर झाला. म्हणजे बाय ऑन डिप्सचं मार्केट जे आहे, प्रीमियम ग्रुपवर आज सकाळी मी सांगितलं होतं की सध्या बाय ऑन डिप्सचं मार्केट आहे. जेव्हा जेव्हा आपल्याला एक मोठी डिप दिसेल त्यानंतर बाईंग येणार, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. तर हा सुद्धा चार्ट तुम्हाला मी इथे दाखवतोय, तुम्ही काय करू शकता ह्याचं सुद्धा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. याच्यामध्ये आपल्याला इम्पॉर्टंट लेवल आणि दोन्ही बाजूच्या टार्गेट लेवल दिसत आहेत. तर हे झालं इंडेक्सचं अनालिसिस. आता आपण पुढे जाऊया आणि इंडेक्सच्या अनालिसिस नंतर स्टॉकचं अनालिसिस करायला सुरुवात करूया. त्यासाठी मी पुन्हा एकदा तुम्हाला चार्टवर घेऊन जातोय. सगळ्यात पहिल्यांदा टाइम फ्रेम जी आहे ती आपल्याला डेली टाइम फ्रेम सेट करायची आहे.
झूम लेवल थोडे ॲडजस्ट करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर मी तुम्हाला इथे जे काही स्टॉक काढले तर ते स्टॉक तुम्हाला एक एक दाखवायला सुरुवात करतो. सगळ्यात पहिला जो स्टॉक आहे त्या स्टॉकचं नाव आहे व्होल्टास. व्होल्टासमध्ये आज आपल्याला गॅपअप, खूप गॅपअप बघायला मिळालं. गॅपअप नंतर तुम्ही बघू शकता साधारणपणे आपल्याला इथे ओपनिंग झाल्यानंतर खूप मोठी तेजी सुद्धा झाली होती. मात्र नंतर आपल्याला लगेच एक मोठं सेलिंग आलं आणि आपण इथे अगदी परफेक्ट शूटिंग स्टार कॅन्डल बनवून, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की इथे हा लाल गोळा आहे आणि हा वर धुराची शेपटी आहे. जसं आकाशातनं एखादा आपल्याला उल्कापिंड खाली पडताना दिसतं, आपण त्याला म्हणताना म्हणतो की तारा तुटून पडला, पण तारा तुटत नसतो तर ते उल्कापिंड असतं. तर त्या पद्धतीनं खाली आग-, आगीचा गोळा असतो आणि वर धूर असतो, धुराची रेषा असते. त्या पद्धतीनं आपल्याला हा दिसतोय, म्हणून याला शूटिंग स्टार पॅटर्न असं म्हणतात. तर, अ, त्या पद्धतीचा पॅटर्न आहे हा, निगेटिव्ह बेरिश पॅटर्न आहे. उद्या जर हा लो ब्रेक झाला तर आपल्याला ही जी गॅप तयार झाली आहे ही गॅप भरायला ह्या स्टॉकमध्ये किंमत खाली येऊ शकते. तर त्याच्यामुळे तेराशे सहाच्या आसपास क्लोजिंग आले, तेराशे पाचच्या खाली गेला तर अगदी बाराशे चाळीस रुपयापर्यंत ही जी गॅप बनलेली आहे, अर्थात सगळीच्या सगळी गॅप उद्याच भरली जाईल असं सांगता येत नाही, पण हे गॅप भरायला आपल्याला ह्या स्टॉकमध्ये सेलिंग झालेलं बघायला मिळू शकतं. स्टॉकचं नाव आहे व्होल्टास लिमिटेड. पुढे जाऊया आपण आणि पुढचा स्टॉक बघूया. त्या स्टॉकचं नाव आहे N T P C. N T P C मध्ये आपल्याला बऱ्याच दिवसानंतर एक सेलिंग आलं होतं पूर्वी, त्यानंतर एक व्ही शेप रिकव्हरी आपल्याला बघायला मिळाली. याला व्ही शेप रिकव्हरी म्हणतात बघा, म्हणजे जितक्या फास्ट आपल्याला सेलिंग आलं जवळजवळ तितक्याच फास्ट आपल्याला नॉनस्टॉप तेजी बघायला मिळते, त्याला व्ही शेप रिकव्हरी म्हणतात. आकार बघा इंग्लिश व्ही अक्षरासारखा झालाय म्हणून व्ही शेप रिकव्हरी म्हणतात. कधी कधी आपल्याला हळूहळू हळूहळू सेलिंग होतं आणि हळूहळू हळू आपल्याला रिकव्हरी बघायला मिळते, त्याला यू शेप रिकव्हरी म्हणतात. तर इथे आपल्याला व्ही शेप रिकव्हरी बघायला मिळाली आहे आणि आता ही जी पूर्वीचा हाय होता साधारणपणे तीनशे साठ रुपयाच्या आसपास ही किंमत होती एन टी पी सी या स्टॉकमध्ये, ती आपण ब्रेक केलेली आहे. ह्याच्या आधी दोन दिवसापूर्वी ब्रेक करायचा प्रयत्न झाला होता पण सेलिंग आलं होतं, प्रॉफिट बुकिंग आलं होतं. आता आपण ब्रेक करून त्याच्यावर क्लोज झालेलो आहे. ब्रेकिंग एखादी लेवल ब्रेक केल्यानंतर आपला नियम काय आहे की एक हाय बनतो, हाय बनल्यानंतर पुन्हा एकदा लेवल टेस्ट करायला खाली येतं आणि त्यानंतर पुन्हा जर बाउन्स येऊन वर जात असेल तर ह्याच्यामध्ये हा जो ब्रेकआउट आलाय हा सस्टेन होण्याची शक्यता जास्त असते. अर्थात हे झालं आपल्याला अपेक्षित मुवमेंट. प्रत्येक, अ, स्टॉकमध्ये अशीच मुवमेंट होईल असं सांगता येत नाही, पण अशी झाली तर आपल्याला एक खात्री जास्त पटू शकते. तर आता एन टी पी सी मध्ये आपल्याला ब्रेकआउट आलेला आहे, येणाऱ्या काळामध्ये कशा प्रकारे मुवमेंट होते हे आपल्याला बघायचं आहे. त्यानंतर आपला पुढचा स्टॉक आहे city union bank. City union बँकमध्ये काय झालंय बघा, सेम आपल्याला मी मगाशी आत्ता जे तुम्हाला वर्णन केलं तेच इथे बघायला मिळतंय. इथे आपल्याला एक रिकव्हरी आली, लेव्हल ब्रेक केली आपण, एक हाय बनवला, लेवल टेस्ट करायला आता खाली आलोय. आता दोन शक्यता आहेत. उद्या काय होईल, हा जो लो बनलेला आहे एकशे बावन्न रुपयाच्या आसपास, हा जर तुटला नाही, इथे कुठेतरी ओपन झालं आणि पुन्हा वर जायला लागलं तर हा साधारणपणे हा हाय जो आहे आपण इथे बनवलेला हा हाय जर पुन्हा वरच्या दिशेनं ब्रेकआउट झाला तर मग आपल्याला एन शेप म्हणजे हे काय होईल, हा ब्रेकआउट टिकाऊ आहे असं होईल आणि मग आपल्याला एक मोठी मुवमेंट वरच्या दिशेनं बघायला मिळू शकते. तर हा हाय ब्रेक झाला उद्या तर मग आपल्याला वरच्या दिशेनं मुवमेंट बघू बघायला मिळू शकते. हा हा लो जर इथनं खालचा ब्रेक झाला तर काय होऊ शकतं आपल्याला, मग ब्रेकआउट जो आला होता हा फॉल्स ब्रेकआउट होता, आपल्याला फसवा ब्रेकआउट होता आणि सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. ह्याच्या खाली गेलं तर एकशे बावन्नच्या खाली जर आपल्याला लेवल गेली, किंमत खाली टिकली तर मग आपण एकशे पंचेचाळीस, एकशे चव्वेचाळीस, एकशे पंचेचाळीस या लेवलपर्यंत खाली सुद्धा येऊ शकतो. स्टॉकचं नाव आहे सिटी युनियन बँक अर्थात कब. त्यानंतर आपण पुढचं हे बघूया स्टॉक. त्या स्टॉकचं नाव आहे सन टीव्ही. सन टीव्हीमध्ये जर तुम्ही बघितलं तर आपल्याला काय दिसतंय, सन टीव्हीमध्ये आपल्याला बेरिश एनगल्फिंग पॅटर्न दिसतोय. बेरिश एनगल्फिंग पॅटर्न याचा अर्थ काय, तर इथे बघू शकतो की इथे आपल्याला एक ग्रीन कलरची कॅन्डल दिसतेय, त्याचा हाय सुद्धा आपण आज मोडलाय, लो सुद्धा मोडलाय आणि खाली क्लोजिंग दिलंय. जर उद्या ही जी लेवल आहे सहाशे सातच्या आसपासची, ही जर ब्रेक झाली आणि ह्याच्या खाली किंमत टिकायला लागली तर काय होऊ शकतं, आपल्याला येणाऱ्या काळामध्ये पाचशे शहाऐंशी रुपयाच्या आसपास आपल्याला लो बनलेला पाचशे शहाऐंशी रुपयाच्या आसपास आपल्याला टार्गेट आलेलं बघायला मिळू शकतं. आज आपल्याला बेरिश एनगल्फिंग पॅटर्न बनलेला आहे आणि जर त्याचं ब्रेकआउट मिळालं तर आपल्याला खालच्या दिशेने एक मोठी मुवमेंट येणाऱ्या काळामध्ये बघायला मिळू शकते. तर इथे आपल्याला खरं म्हणजे चारही स्टॉक संपलेले आहेत, पण एक एक्स्ट्रा स्टॉक तुम्हाला सांगतोय. ह्याच्यामध्ये आपल्याला सुद्धा कॉन्कॉर हा स्टॉक आहे, ह्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला ट्विझर टॉप पॅटर्न बघायला मिळतोय, म्हणून मी हा स्टॉक तुम्हाला इथे खरं म्हणजे दाखवतोय. ट्विझर टॉपमध्ये काय झालंय बघा, एक तेजी झाली आहे, त्यानंतर आपल्याला एक ग्रीन कॅन्डल बनली होती सेम साईजची, मी तुम्हाला इथे दाखवतो सगळं काढून टाकून, सेम साईज आहे बघा साधारण, आपल्याला रेड कॅन्डल बनली आहे. तर असं जेव्हा होतं, तेजी होते, पहिली ग्रीन कॅन्डल बनते आणि त्याच आकाराची जेव्हा शेजारी रेड कॅन्डल बनते तर त्यावेळेला आपण ओळखायचं असतं की हा ट्विझर टॉप पॅटर्न आहे. आणि जेव्हा ह्या दोघांचा मिळून जो काही लो असेल, लोएस्ट लो असेल, तो जेव्हा खालच्या दिशेनं ब्रेक होईल त्यावेळेला एक सेलिंग येऊ शकतं. तशा प्रकारची परिस्थिती आता निर्माण झाली आहे. कॉन्कॉर ह्या स्टॉककडे सुद्धा तुम्ही येणाऱ्या काळामध्ये लक्ष देऊ शकता.
तर हे झालं इंडेक्स बरोबरच काही स्टॉकचं ॲनालिसिस. हे ॲनालिसिस तुम्हाला कसं वाटलं? जर हे ॲनालिसिस तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ आवडला की लगेचच एक लाईक आणि एखादी चांगली कमेंट अवश्य करा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशनला क्लिक करा, म्हणजे इथून पुढे येणारे सर्व व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.